मी हायकोर्टामध्ये क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करून घरफाळा घोटाळ्यातील फिर्यादीचा आरोपी केलेला अत्यंत उर्मट व सध्या निलंबित असणारा संजय भोसले यानं आणखीन सहा प्रकरणामध्ये 37 कोटी 50 लाख रुपयाची घरफाळ्यामध्ये आर्थिक घोटाळा केलेला आहे. याबाबत कोल्हापूर महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी या घरफाळा घोटाळ्याविषयी IDBI bank, Komal hospital, star Bazaar, big Bazaar, Domino pizza, state bank of India या मिळकतीबाबत 27/9/2024ला चौकशी समिती नेमलेली आहे आणि या चौकशी समितीमध्ये राहुल रोकडे, अतिरिक्त आयुक्त कोल्हापूर महापालिका, पंडित पाटील, उपायुक्त क्रमांक 2 आणि सुधाकर चल्लावाड, कर निर्धारक हा संग्राहक यांची चौकशी समिती नेमलेली आहे. यांनी 27/9/2024 पासून आजच्या तारखेपर्यंत, म्हणजे आज 18/3/25पर्यंत कोणतीही कारवाई केली नाही, घरफाळा घोटाळ्यामध्ये संजय भोसले दोषी असून देखील. म्हणून मी या तिघांनाच माननीय प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी निलंबित करावं अशी मी मागणी केलेली आहे. या 15 दिवसामध्ये संजय भोसलेवर लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये 37 कोटी 50 लाखाच्या घरफाळा घोटाळ्याबाबत जर गुन्हा दाखल केला नाही तर या सर्वांच्या विरुद्ध मी मुंबई हायकोर्ट येथे क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करत आहे. तसेच यांची सर्वांची प्रधान सचिव, महाराष्ट्र शासन, सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडून या सर्वांची चौकशी लावत आहे.